सावकाश सोड सोड. आता आठ वाजल्यात ना, थोडं बरं वाटतंय. नंतर जसं दहा साडे दहा होईन तेव्हा मग तिकडं तर लय वाईट ऊन लागतंय त्या साईडला, वाड्या वस्यांवर तिकडं. धक्का नीट बघा, धक्का व्यवस्थित उतर. नशीब डांबार तरी टाकले हो, आता माथाडू दाखव रोड. हे धामण्याकडे वर जायचा रोड आहे ना, इथं फक्त जास्त जरा चढ असा सरळ वरून. पहिले वासर आहे ना, थोडं थांबून डायरेक्ट गाडी बांधून जाऊन देता. जाताना आता गाडीत जातो माय, त्या पडत नको बाई. जाता नाही ना वेळ जात नाही लवकर, मग अंतर कापत नाही. चला हो ना, आज आज आजा सर चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक साडेसात वाजल्यात. आम्हाला जायचे घाटात, कोइंडेच्या थोडं तीन चार किलोमीटर पुढं आहे. कोणचं गाव आहे आणि कोणची तरी वाडी आहे रे, त्याला माहिती आहे. त्याला फोन करतो, ते फोन उचली ना राव. प्रणय नाही उचली, बंटी नाही उचलीत. टेम्पोवाला फोन केला, तो येतोय सात वाजता केला त्याला फोन. आता बरोबर साडेसात झालेत. टेम्पोवाला येतोय. अंकित भाई आहे, अंकित भाई येईन लवकर, मग वासरं चढवायला लागतील, तोवर यायला पाहिजे राव. पाच सहा जण आहे आम्ही आज. तर सात पन्नास झालेत. सकाळी सहा वाजता आलतो मी, नाही सॉरी साडेसहा वाजता आलतो. आतलं साफसफाई करून यांना बाहेर बांधलो होतो मी. आता कडबा टाकला परत त्यांना. टेम्पो पण आलाय, टेम्पोवाल्याने फोन केला, इथं जवळ आलाय. अंकित अंकित भैया, यांचा फोनच लागत नाही कोणाचा राव. आम्ही दोघंच इथे गोट्यात. आठ वाजले आणला आम्हाला ना, चालवले आम्ही. आता ही मागून येते सगळे, आम्ही पुढे चाललोय. मी चाललोय टेम्पो मध्ये. लगाम कुठे ते गोट्याची? एक दोरी. हा इथं लगाम अडकवलेली मी. तर चल ओके. एकटं गोट्यात राहिले वाढा ते गावाचं, ते दुसरं वासरू. तर सावकाश आहे फक्त, तुम्ही मोडले तरी चालते, मग गाडी मोडू नका. <laughs> आधीच लय खर्च आलेला आहे. <laughs> सगळे जासान आता तर.
हा गाडीला चावी वारख्या बघ, पाहून उघडा. मार सुचू अशी आहे <laughs> संगत सगळी जास्त म्हणा सिक्युरिटीच्या नावाने डायरेक्ट तू का नाही.
मारुतीला सेक्युरिटी नाही, काय नाही.
पाहू ना, पण तुमची गाडी डायरेक्ट हे हिंद केसरी, तिची पुढची लाईट माहिती, माझ्या मास्टरची लाईट आहे.
माझ्या गाडीला माझ्या गाडीला मी लय एका
सकाळचं जेवढं अंतर उरकत आहे ना तेवढं दहा नंतर ऊन चालू आहे ना, दहा साडे दहा नंतर उरकत नाही ना.
नाही आवडत.
हा आता बरं वाटतंय रे, आता आठ वाजल्यात ना थोडं बरं वाटतंय. नंतर जसं दहा साडे दहा होईन तेव्हा मग. आणि तिकडं तर लय वाईट ऊन लागतंय त्या साईडला, वाड्या वासांवर तिकडं.
तिकडे काय आहे?
अरे फुकाट मरतंय. मागल्या वेळेस कोंड्याला गेलो रडलो माहिती का पुन्हा तानाचं
तिकडे काहीच नाही,
दिसत तेवढं सोपं नाही बाबा.
फक्त लांब लांब पर्यंत बघायचं.
हा नुसती माटरा नाही अख्खी. तर आपण बरोबर परवंडाला चौकात आहे, आम्हाला पहिले जायचंय कोया गावात. कोया जायला जवळपास एक एक तास लागन. नाही इथं साईडला गाडी लावा, इथं चहा चांगला भेटतोय, चहा घेऊ. चहा आणि बिसलरीची बाटली घेऊ. रितेश आणि प्रणयची सगळी बाग आहे सावरदरीमध्ये, ती ती पण इथे पाहुण्याला गेलता फोन, पाहुणे म्हणले की नाही एक निवांत या, कारण त्यांच्या इथला घाट तो कोणचा रे ते कोणचं गाव पॉईंट नाही, पॉईंटच्या पुढे आहे गारगोटवाडी.
पॉइंट
हा ते अकरा वाजता चालू होणार रे.
गारगोटवाडी
मागल्या वेळेस पण पॉईंट तेच झालेलं आहे, लेट घाट चालू होणार आहे. थांबा इथं कडाला, काय नाही होत आपल्याला, थांबायचं इथं.
पुढे घेऊ.
अ इकडे इकडे लेफ्ट साईडला जावा ना, पुढं हॉटेल तिथं.
नाही नाही
थांबलाय वा याचा हिरा घ्या तिकडे स्प्लेंडर पुढे घ्या मग डायरेक्ट रोड आहे इथं पुढे घ्या. हो इथं हॉटेल थांबवा. डायरेक्ट बर्फ आहे हो. हा हे काय दोन चहा द्या आणि हो ना या. नशीब डांबार तरी टाकले हो, आता माथाडो दाखव रोड. हे धामण्याकडे वर जायचा रोड आहे ना, इथं फक्त जास्त जरा चढ असा सरळ. रुंदीकरण रुंदीकरण केलंय यांनी बरं का दोन्ही साईडचं, त्याच्यामुळे जरा थोडं जरा तरी कॉन्फिडन्स येतो वर चालली गाडी म्हणून. नाही तर पहिलं कसं डायरेक्ट घसरायची गाडी, अरे माझी गाडी घसरायची शिफ्ट इथं
नाही, मध्ये जर थांबल्यावर गाडीच नाही पुढे चढणार.
नाही चढणार ना, थांबणेच नाही इथं. एवढा पॅच फक्त जरा खतरनाक आहे.
अरे स्विफ्ट जरी असते तरी थांबवली तरी टायर भिंगन पण पुढे नाही जायची.
<laughs> एवढाच पॅच फक्त, अरे वर निघले का अडचण नाही. मी इथं गारगोटवाडीच्या घाटात इथं आलो होतो मागल्या वेळेस एकदा आम्ही. हा, इथं गाड लावलीत नाही पोरांनी, इथंच घ्या म्हणली ती. हे धक्का पण आहे का नाही उतरवायला काय माहिती. इथं चांगला धक्का आहे रे, पण चालू आलं रे. दहा पंधरा झाले, ऊन पण चालू आलं राव. पाहू ना इकडे घ्या याला धक्का पुढून धक्का नीट बघा, धक्का व्यवस्थित उतरवू. अहो इथं उतरा, रिवर्स मारा रिवर्स. कुठे कुठे सरळ मागे, सरळ सरळ पाहू ना, सरळ मागे, सरळ सरळ करा, सरळ करा. हा येऊन दे मागे सरळ. बस बस चला झालं. पाहू ना खुट्टी काढा ही. काय खुट्टी पक्की जुगाड बनवली तुम्ही. सावकाश सोड सोड त्याला घ्या नीट जरा. कुठं बांधायच्या त्यांना? जागा भेटली का?
कुठे आहे का?
कुठे आणलेत ना दोन. ए, कुठे आणले याला इथंच बांधलाय. त्या पाहुण्याच्या कुठे आहे रे या. जाऊन दे, झालं काम. नेक्स्ट टाइम लक्षात ठेव जावा. बाकी घाटात गेलं का सगळी? <laughs> पाहुणे काय गडबड आहे?
वर वर जाणारी मंडळी गावी वर जाणारी मंडळी त्या ठिकाणी पाईप नगरीचे उद्योगपती
हो ना, फेमस करू का तुम्हाला?
आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलं मनपूर्वक स्वागत. हरीश शेठ रौंदळ सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मारते.
पाटील.
शेखर भाऊ काय होते काय कळना भाऊ.
आम्ही वासर तिकडे चालवले तरी तशांनी व्हिडिओ नाही आली अजून आपली कॅमेरामनची वाली. मी फक्त वर्टिकल काढली होती आपली वासरांची, फक्त कांड्याची. वर घेऊन गेलं तिकडे आता जाग्यावर मेन. बराबर बारा वाजले आत्ता. वासर पडवले आम्ही आताच जस्ट. जर व्हिडिओ अजून आली नाही पोरांनी आधी खाली तिकडं. पहिले वासर आहे ना थोडं थांबून डायरेक्ट गाडी बांधून जाऊन देता. जाताना आता गाडीत जातो माय, त्या पडत नको बाई. जाताना ना वेळ जात नाही लवकर, मग अंतर कापत नाही. चला पाहू ना, जाताना बंटी शेट घेऊन जावा तुम्ही आता.
बंटी शेड घेऊन जा.
जाताना बाई वेळ कापत नाही बाबा, गाडीत जातो माय. बांधली का नाही यांनी असे वावरात सगळ्यांनी धक्के केलेले आणि इथंच बांधले ते आम्ही जवळ. घ्या पाहिलं घे, तो सोड ना ओम दोरी वरून वड. आजा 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 सर चल. एक साईडने बांधा, इथं बांध तू बाहेर आतून जा. घे वड. अरे त्या बांध रे. त्या जवळपास एक वाजलाय. इथं थंड घ्यायला थांबलो होतो आम्ही आणि याची दोरी खाली पडली ती बांधली आणि निघालो बाई. बार दुसऱ्या वासराला एक वास एक वाजलाय, पाणी नाही दाखवायला अजून त्याला. चला पाहू, कुरकुरे खायचे का? चला आपलं वाईट ऊन लागते का नाही? झाडाखाली थांबवलं बरं वाटलं माहिती का? थोडी उन्हात नेली तरी गरम होत.
आपण.
हम्म वासर पण तापते नाही त्याला. नीट ठेवलं का नाही, बसलं का नाही? ओके, चला.